आवाज मानदेशाचा आम्ही काय काय बायका आंघोळ करून आलेलो आम्हाला काही न काही आवडतं त्यांनी एकदम हॉलमध्ये ओढून त्यांना फक्त जेवायला द्या म्हटलं तुम्ही आमच्या समोर बसून आमच्या समोर बसून नाश्ता करतायत एक की त्यांनी सिगारेट स्मोकिंग सुद्धा त्यांनी घरात ऑन ड्युटी त्यांनी चालू केली आणि फक्त एकच की आम्हाला डॉक्युमेंट हवेत आम्हाला समजत नव्हतं यांना कुठले डॉक्युमेंट कोविडचे डॉक्युमेंट हवेत त्यांचा फक्त एक आम्हाला वरून प्रेशर आहे आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे तुम्ही ऑफिसर ईडीचे म्हणून आलाय मग तुम्ही डॉक्युमेंट काय विचारताय कोविडचे डॉक्युमेंट का विचारताय तुम्ही हे चुकीच आहे ना मुख्यमंत्र्यांनी योजना काढली लाडकी बहीण मला लाडकी बहीण आम्ही नाही का येत लाडक्या बहिणीमध्ये चार जनावर आहेत ते दोन मशी दोन बैल त्यांना सुद्धा पाणी आण सुद्धा घालून दिले सकाळी सात वाजता ईडीचे ऑफिसर घरात घुसले घुसले का त्यांनी एकदमच घरात ताब्या केला आणि सगळ्यांना एकत्र करून हॉल मध्ये एकत्र व्हायला सांगितलं त्याच्या hmm. पुढे आमच्या सगळ्यांचे मोबाईल काढून घेतले आमच्याकडे मोबाईल हे काहीच नव्हते hmm. मग तिथून पुढे किचन मध्ये बायका होत्या त्यांना पण हॉल मध्ये त्यांनी हे करून घेतलं hmm. आणि तिथून पुढे चौकशी सुरू केली त्यांनी कि की, की हिम्मत देशमुख कुठे आहेत दीपक देशमुख कुठे आहेत आमच्यावर एक प्रकारचा दबाव टाकायला सुरुवात केला त्यांनी hmm. न काही आवडता आम्ही काय काय बायका आंघोळ करून आलेलो आम्हाला काही न काही आवडता त्यांनी एकदम हॉल मध्ये ओढून घेतलं की तुम्ही इथून कुठे जायचं नाही कुठे हालायचं नाही एक प्रकारे त्यांनी आमच्यावर खूप दबाव दिला लहान मुलांना स्कूलला जायचं मुला होतं काल त्यांची एक्झाम होती त्यांना म्हणलं की मुलांना मुलांना एक्झाम द्यायचे जाऊ द्या ते म्हणले की एक्झाम द्यायची काही गरज नाही म्हटलं असं कसं गरज नाही तुम्ही सोडणार का म्हटलं एक मुलांना एक्झाम देतो परत त्यांची खूप विनंती ही केली नंतर मग त्यांनी मुलांना एक्झाम द्यायला एक्झाम द्यायची परमिशन जाऊ द्या असं म्हटलं पण मुलं डबा न बनवता स्वयंपाक न करता अशी उपाशी मुलं एक्झामला गेली तिथने तिथनं पुढे मग घरात सगळीकडे मध्ये सगळं म्हणजे सर्च करायला सुरुवात केली सगळे ना हे ते सगळं घरात कपडे बिपडे कपाटातले सगळं त्यांनी तेचने सगळं करून टाकलेलं आणि फक्त एकच की आम्हाला डॉक्युमेंट हवेत आम्हाला समजत नव्हतं यांना कुठले डॉक्युमेंट कोविडचे डॉक्युमेंट हवेत त्यांचा फक्त एक आम्हाला वरून प्रेशर आहे आम्हाला डॉक्युमेंट पाहिजे आमच्या घरात वयस्कर त्यांना बीपीचा बीपीचा त्रास आहे शुगर चा त्रास आहे त्यांना बारा वाजेपर्यंत आम्हाला काही खा खायला दिलं नाही त्यांनी ना पाणी पिऊन दिलं एका जागीच त्यांनी आम्हाला हे आडून ठेवलेलं होतं की तुम्ही इथून कुठे जायचं नाही लहान मुलगी आहे दीड वर्षाची तिला भूक लागलेली होती तिला दूध प्यायचं होतं तर त्यांनी आम्हाला दूधही बनवून दिलं नाही कमीत कमी मला कमी वाटतं ती अर्धा तास रडत होती पण तिला दूधही त्यांनी देऊन दिलं नाही तिने नंतर शी केलेली तिला शी साफ करायला सुद्धा त्यांनी आम्हाला परमिशन दिली नाही आठ वर्षाचा मुलगा आहे ह्याची सुद्धा चौकशी त्यांनी केली की तुझे पप्पा कुठं आहेत काय करतात त्यांना फोन लावता का लावून बोलतोस का त्याला पाणी मागितलं म्हणून तो पाणी देण्यासाठी गेला तर त्याला नाव विचारलं मग त्यांनी नाव सांगितल्यानंतर त्याला विचारलं की तुझे पप्पा कुठं आहेत तू त्यांना फोन लाव त्यांच्याशी बोल अशा म्हणजे छोट्या छोट्या म्हणजे छोट्या मुलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही की चौकशी म्हणजे करण्यासाठी आणि पूर्ण प्रेशर आहे आम्हाला वरून प्रेशर आहे आम्हाला डॉक्युमेंट हवेत डॉक्युमेंट हवेत आम आम्ही देशमुख घरा नाही आमचा आम्हाला बाहेरच जास्त काही माहित नाही पोलीस ची कधी आम्ही पायरी चढली नाही आणि ही ईडीची धाट फक्त महिला घरात असताना पडली आमची पूर्ण अवस्था खूप घाबरलेली आणि त्यांनी खूप दबाव आणलेला डॉक्युमेंटसाठी त्यांना काहीही सापडत नव्हतं तरी आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य केलं सगळी चौकशी म्हणजे त्यांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाची सगळी उत्तरं दिली आम्ही त्यांना तरीही त्यांचं म्हणजे थांबतच नव्हते ते बारा वाजले है। है कि आमच्या सासूबाई आहेत त्यांना शुगर आहे त्यांना खूप त्रास व्हायला लागलेला त्यांना म्हणजे काही सकाळपासून पाणीही नव्हतं त्यांना रिक्वेस्ट करून आम्ही त्यांना फक्त जेवायला द्या म्हटलं तुम्ही आमच्या समोर बसून ते आमच्या समोर बसून नाश्ता करतायत एक की त्यांनी सिगारेट स्मोकिंग सुद्धा त्यांनी घरात ऑन ड्युटी त्यांनी चालू केलेलं मग परत त्यांनी फक्त बारा साडेबाराच्या पुढे त्यांना आम्ही त्यांनी जेवायला परमिशन दिली मग आम्ही कुठे थोडं थोडं सगळ्यांनाच खाल्लं उद्देश ते सारखं विचारते डॉक्युमेंट द्या आम्हाला डॉक्युमेंट द्या ईडीची केस वेगळी तुम्ही ऑफिसर ईडीचे म्हणून आलाय मग तुम्ही डॉक्युमेंटच काय विचारताय कोविड चे डॉक्युमेंट काय विचारताय तुम्ही हे आहे ना त्यांचं फक्त एवढंच विचारायचंय की प्रशासन हे कशासाठी आहे सामान्य जनतेसाठी आहे की आमदार जयकुमार गोरेसाठी मग त्याला वाचवण्यासाठीच काल जो काही प्रकार घडला तो काल त्याला वाचवण्यासाठीच घडला ना अडीच वर्ष झालं ईडीच्या केसमध्ये आमच्या दोन्ही सासऱ्यांना अटक केली तेव्हापासून कधी ईडीची धाड आमच्या घरावर पडली नाही किंवा साधी चौकशी झाली नाही जे काही रिस्टर फॉर्मॅलिटी आहेत ते सगळे आम्ही केलेलं मग तरी ही धाड अचानक घरात फक्त महिला आणि लहान मुलं असताना का दोन मोठे सासरे आमचे होते तेही म्हणजे आजारीत असतात एक, एक एक फक्त एक शुगर आणि एकांना पॅरालिसीचा अटॅक होऊन गेला त्यांचीही त्यांनी नीट काळजी घेतली नाही त्यांना खाण्यापिण्यासही काही विचारलं नाही त्यांनाही असंच डांबूनच ठेवलं ठेवण्याचा प्रकार हा त्यांनी काल केला दोन सासरे ते वयस्कर आहेत असे खूप कमी एज वगैरेचे नाहीत वयस्कर आहेत दोघांना एकाला पॅरालाइसचा अटॅक आलेला आहे एकाना शुगर आहे बीजेपी सरकार फक्त त्यांच्या नेत्यांना वाचवतंय का आणि सामान्य जनतेवर अन्याय चाललाय का आम्हाला फक्त एवढंच विचारायचंय की हा अन्याय महिलांवर मुख्यमंत्र्यांनी योजना काढली लाडकी बहीण मग लाडकी बहिन आम्ही नाही का येत लाडक्या बहिणीमध्ये मग हा आमच्यावरती अन्याय का हे सगळं फक्त जयकुमार गोरेंच्या सांगण्यावरूनच करण्यात आले आमचा पूर्ण ते पूर्ण तोच ठाम हे की हे सगळं जयकुमार गोऱ्यांनीच करून घेतलंय फक्त त्यांना कोविड घोटाळ्यातून वाचवण्यासाठी काय भावना घाबरला होता आता मला त्रास आहे वर्ष झाले माझ्या माझ्या मिस्टरांना अटक झाली मग आता मी घाबरणारच की अनेक मुलाची माझ्या चौकशी करत होती त्याच्यामुळे मला जरा भीती वाटली माझा बीपी वाढला तरी पण काल त्यांनी मला काय हॉस्पिटल मध्ये काय बाहेर जाऊन दिलं नाही ते गेल्यानंतरच रात्री हॉस्पिटल मध्ये गेलो तो राशीच माझा अंका पत होत तापाला माझी सून बाय बी एक घाबरली तिला पाच पाच मिनिटाला बाहेर बोलवत होती तिला जास्त त्रास होऊन तिला एवढ्या लहान चार वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलांना सुद्धा त्यांनी विचारले जा सगळ्या घरात विस्कटा विस्कट केली कोणाला बाहेर जाऊन दिलं नाही दारात पाठीमागे आमच्या चार जनावर चा येते दोन मशी दोन बैल त्यांना सुद्धा पाणी सुद्धा घालून दिलं नाही बाहेरच जाऊन दिलं नाही तर कशामुळे घडते आणि आता काय भाव कशामुळे बहुतेक ते कोविड हो करतायत भावना म्हणजे सगळीच आहे. बारकी पोर सुद्धा खूप भेलेले आम्हाला म्हणजे आता भीतीच वाटते त्यांची असं आम्हाला रात्रभर झोप लागली नाही असं वाटत होतं की अजून ती लोक रिटर्न माघारी येतात का अजून त्यांचं काही राहिलंय का साडेआठ सकाळी सात वाजल्यापासून त्यांचं चालू होते साडेआठ वाजेपर्यंत त्यांनी आम्हाला स्वयंपाक सुद्धा करून दिला तिथून पुढे सगळं आम्ही रात्री म्हणजे रात्रीपर्यंत दबावाचं पूर्ण वातावरण होत आणि पूर्ण प्रेशर मध्येच होते ते ते परस्पर बोलत होते की आम्हाला वरून दबाव आहे डॉक्युमेंट कुठे आम्हाला वरून दबाव पोलीस बंदोबस्त मिलिट्रीचे बंदोबस्त असं आमच्या घराच्या कॅम्पसमध्ये आली आल्यानंतर त्यांनी ताबडतोब सगळ्यांना घरातून ता हात घुसले घुसल्यानंतर सगळ्यांचे मोबाईल पटपट काढून घेतले त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की काय आहे आपण कोण आहात कशासाठी आला आहात त्यांनी ती उत्तर न देता डायरेक्ट मोबाईल काढून घेतले व त्यानंतर घराची तपासणी करायची आहे म्हणून म्हणजे आम्ही वॉरंटी वगैरे विचारणी केली असता बाकी इतर प्रोसेस केली पण त्यांनी आल्यानंतर आमच्या घरात ज्या महिला होत्या घरात पुरुष कोण नव्हते सगळ्या महिला होत्या आमच्या घरातील माझ्या चुलत्या असतील माझ्या आई असेल या सगळ्या स्पेशल शेतकऱ्या सकाळी पहाटे त्या पाच ला उठून रानात जातात रानातून काम करून येऊन परत आवरण करून परत दुपारी आणखीन रानात अकरा बारा वाजता जाऊन संध्याकाळी येतात म्हणजे या शेतकरी माझ्या आया आणि चुलत्यांच्या वरती ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे काल केलं त्यांना स्वयंपाकापासून हटकावलं त्यांना त्रास दिला गेला अगदी काम करून दिलं नाही किंवा भाषा वगैरे सुद्धा अशी कुणाची सुपारी घेऊन आल्यासारखी अशी वाटत होती आणि अत्यंत आमच्याबद्दल काल वागणूक चुकीची होती त्यांच्याकडून काल तपासात त्यांना दिवसभर सकाळी सहा सहा ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत त्यांनी घराची तपासणी केली व सर्व विविध त्यांची प्रोसेस केली आम्ही त्या आमच्या पद्धतीने सर्व प्रकारचे त्यांना सहकार्य केलं आज माहिती त्याबद्दल आम्हाला रात्री काय आलं गावाने किंवा गावाच्या परिसरातील सर्वच लोकांनी स्वयंस्फूर्तीने कारण लोकांना या बाजूच्या सर्वांना माहिती आहे की ही कारवाई चुकीच्या पद्धतीने आणि राजकीय द्वेषाने आहे त्यामुळे या लोकांनी स्वतःहून पुढे येऊन गाव बंद केलं आणि गाव एवढं कडकडीत कर बंद होतं की स्वयंस्फूर्तीने पूर्ण बंद असून गावात आज निषेध सभा झाली त्या सभेत निषेध करण्यात चुकीच्या पद्धतीने तपास होत असलेला किंवा कारवाई होत असेल त्याचा निषेध व्यक्त केला गेला आणि त्याबद्दल विविध गावातील सर्व लोक काल भेटत होती कालपासून भेटतात आज भेटले आज महिन्यामध्ये मा आलेले बरेच लोक त्यांनी आम्हाला आमच्यावर पाठीशी असल्याचं ठाम दिलं आणि ते पाठीशी असल्यामुळे आम्हाला नक्कीच लढण्याचं बळ त्या ठिकाणी येतं